छत्रपती संभाजीनगरवरून मनोज जरांगे पाटील या ॲम्ब्युलन्समधून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जाणार आहेत. ॲम्ब्युलन्स या ठिकाणावरून मतदानाच्या दिशेने आंतरवालीपासून जवळच शहागड केंद्रावर गेरीगंगाली गावात जाणार आहे. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. हॉस्पिटलला असून सुद्धा त्यांची तब्येत बरोबर नसून तरीही ते मतदान करण्यासाठी चालले आहेत. त्यांना व्यवस्थित बोलतासुद्धा येत नाही आणि व्यवस्थित उभासुद्धा राहता येत नाही, तरी ते चालले आहेत. ते म्हणाले, आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. सर्वांनी शंभर टक्के मतदान करा. मतदानात बी त्यांनाच करा जो आपल्या सख्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने असेल त्यालाच साथ द्या.
आंतरवालीपासूनच जवळ आहे, शहागड केंद्रावरती गोरी गंधारी म्हणून गाव आहे, तिथं आज मतदान आहे. आपण आपला हक्क सगळ्यांनी बजावला पाहिजे. मी हॉस्पिटलला ॲडमिट असतानाही गेलो, चाललोय की त्या लोकशाहीचा मोठा उत्सव आहे, आपण सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे. माझ्या समाजालाही आणि जनतेलाही माझं आव्हान आहे की शंभर टक्के सगळ्यांना मतदान केलं पाहिजे, करा पण. हा लोकशाहीचा मोठा आपला उत्सव आहे आणि आपलं ठरवलं ठरलेलंच आहे की मी स्पष्टपणानं समाजाला सांगितलेलं आहे की जो आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने, अंमलबजावणीच्या बाजूने असेल त्याला सगळ्यांनी साथ द्यायची. आपल्या एकीची भीती आहे सगळ्यांना, पण आपल्या मराठ्यांच्या मताची भीती नाही. मताचीही इथून पुढं आपल्या भीती वाटली पाहिजे. ज्याला पाडायचं त्याला पाडा, मी म्हणणार नाही याला निवडून आणा आणि त्याला निवडून आणा, तुम्ही कोणालाही पण पाडा. पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय, उमेदवारच असणं असं काय नाही, पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय. मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करा. माझं मी हॉस्पिटलला ॲडमिट आहे संभाजीनगरच्या, माझं शरीर नाही साथ देत मला या खूप उपोषण झाल्यामुळं, तरी मी हटत नाही आहे. समाजाचे लेकरं मराठ्यांच्या मोठे झाल्याशिवाय मी नाही हटणार.
पण अ, सुरुवातीला तुम्ही मतदानात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, मात्र तो माघार घेतला. अ, आता लोकांना काय आवाहन करणार? कारण तुम्ही एक रोष व्यक्त केला, समाजाला आरक्षण मिळत नाही यासाठी मोठा लढा जो तुम्ही उभा केला होता.
नाही, ते आम्हाला वेळ कमी होता आणि खूप मोठी लढाई होती, खूप मोठी लढाई ही, मतदारसंघ खूप मोठा आहे, आमच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळं आम्ही नाही केलं. कारण समाज एवढा मोठा एक झालेला आहे आणि उगाच उभे करून वेळ कमी होता तर समाज मी मातीत घालू शकत नव्हतो. माझ्या समाजाचं कल्याण होईल हेच मी पाऊल उचलणार आहे. आता ठीक आहे, आता दिलं सहा जूनचा त्यांना वेळ दिला, चार जूनला मी आमरण उपोषण करतोय, पुन्हा एकदा मरायला तयार आहे माझ्यासाठी. आणि सहा जूनपर्यंत सरकार नाही दिलं तर विधानसभेची आम्ही फुल तयारी करायला होतो आत्तापासूनच. विधानसभेला मात्र आम्ही टक्कर देणार आहेत आणि मैदानात मी स्वतः आहे आता समाजाबरोबर.
पण जो उमेदवार अ, समजा आरक्षणाच्या विरोधात आहे किंवा भूमिका जाहीर करत नाही त्यांच्या विरोधात अ, म- तुम्ही मतदान करायला आवाहन करताय का म्हणजे समाजाला?
नाही, मी यावेळेस माझ्या हातात निवडणूक घेतलेली नाही. मी समाजाला मालक आहे, समाज मालक आहे. समाजाला सांगितलं तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा.
पण पाडणारला असं ताकदीनं पाडा, पुढच्या पाच पिढ्यात तरी तो उभा नाही राहायला पाहिजे. इतक्या मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे, त्याच्या खानदानी सुद्धा कोणी उभा नाही राहायला पाहिजे, इतक्या ताकदीनं मतदान करा. काय नसतं असं उभाच राहावं असं काय नाही. पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे. आणि मी म्हणलोच नाही महाविकास आघाडीला करा किंवा महायुतीला करा, कोणाला करा, मराठा आणि कुणबी एकच आहे. या कायद्याच्या बाजूने असणाऱ्याला करा आणि सगळे स्वरींची अंमलबजावणी करणारे या बाजूने जो बोल त्याला करा. पण यावेळी शंभर टक्के सगळ्यांनी मतदान मतदान करणं आवश्यक आहे.
पण तुम्ही जे केलेला लढा आहे, जे आंदोलन आहे, त्याचा मोठा परिणाम या निवडणुकीत दिसून येईल.
शंभर टक्के मराठा समाज दाखवणारी ही ताकद त्यांची. हे खरं आहे की लेकरं डोळ्यासमोर ठेवणं खूप गरजेचं आहे. आता हे म्हणतील काही काही आमदार मंत्री म्हणणारच आहेत, आम्ही तुमचा विकास करू, आमका करू. तुम्ही काय उपकार नाही केला, हा विकास केला मतं घेतले आणि तो मोठा झाला, सगळे रोड गावात टाकले, विकास केला, आमका केला, तो आता खाल्ले सुद्धा आड झाली, त्यामुळे तुम्ही काय उपकार केला नाही. आता काही जण असं म्हणते हे पोरं हो त्यांच्या मराठ्यांचे नेते त्यांना आव्हान करते ना, तुम्हाला पुढं चालून अमक्याचं मतदान लागणार आहे, तमक्याचं लागणार आहे, त्यामुळे त्यांना निवडून द्या, तुम्हाला सभापती व्हायचंय, कुणी म्हणून तुला पंचायत समिती मेंबर व्हायचं, तुला जिल्हा परिषदचं मेंबर व्हायचंय, असं असं म्हणणार आहेत, आम्हीच दाखवणार आहेत. अरे आमदार आणि मंत्री जातीचे पोरं मारायला लागले, त्यांना कायमचं नोकरी लावून अधिकारी करणं, कुठं कोणाला सभापती करतो आणि त्यासाठी करतो, समाज वाटोळ करतो का? तुला चार दोन सभापती करायचे किंवा चार दोन सरपंच करायचे, काय आव्हानं करता, काय आव्हानं करताय? काय काय आमदार असं आव्हान करते त्या सभेतून की आपल्याला त्यांच्या मताची गरज आहे, जुळवा, दहा टक्के आरक्षण दिले ते घ्या, तरी माग ते दहा टक्के दाखवतो टिकून, तू भाषण ठोकितो मोठमोठाले, दहा टक्के टिकून दाखवतो, खूप गप्पा मारतात ते भयानक असे. हे मराठा समाजाने पण ठरवलेलं कोणाच्या सभेला जायचं नाही, कोणाच्या प्रचाराला जायचं आणि जाताही नाही. हे दोन चार जे मराठ्याचे पळतात ना त्यांना पक्क ध्यान ठेवले की हे मराठ्यांच्या विरोधात तिकडे जाते नेत्याजवळ करायचं. आता पक्षाला बाप मानण्यापेक्षा जातीला बाप मानलं पाहिजे त्यांनी, कारण राजकारणी मराठा मग तो कोणताही असो, महायुतीचा असो तर महाविकास आघाडीचा असो, सगळ्यांच्याच लेकरं आरक्षण घेणार आहेत.
मग आजपर्यंत फक्त आरक्षणावरच सगळ्या निवडणूक लढवल्या गेल्या का? म्हणजे आरक्षणाचं अ, म, हे दा- दाखवायचं आणि त्याच्यानंतर त्याच निवडणुका लढत राहायच्या आणि मात्र निकाल काही लावायचा नाही.
लावलाच नाही आतापर्यंत. शेतकऱ्याला तेच केलं, विकास करू, शेतकऱ्याला भाव देऊ, कर्जमाफी देऊ, सत्तर वर्ष हेच केलं यांनी आणि कोणालाच काही दिलेलं नाही, कोणालाच. जातीपाताचे आणि भाषणं काही काही उमेदवार असं करतात, आम निवडणूक जवळ आली की जातीपातीचं बोलते, जातीपात जातीपात तुम्ही केलं काय? मी तुम्हीच केला ना. ओबीसीतून आरक्षण मराठ्याचं असून सुद्धा तुम्ही म्हणायचं ओबीसीत येऊ नका आणि मतं बरे मागता मग मराठ्याला.
ओबीसी मा जातीवाद करतात आम्हाला, आम्ही उभा राहिलो. जातीवाद करणार नाहीत ना, तो विरोध करू नका ना ओबीसी आरक्षण मागताना, त्यावेळेस करतो. आणि मतदानाच्या टायमाला फक्त म्हणायचं आम्ही जातीवादी नाहीत, आम्ही सगळ्या जातीला घेऊन चालतो. आणि मधल्या पाच वर्षात नुसतं जातीचीच बाजू वडिता. लोक काय भोळे आहेत का? लोक येडे आहेत? लोकांना कळतंय ना तो जातीवादी आहे का नाही. फक्त मतदान आलं आम्ही जातीवादी नाहीत, आम्ही सगळ्या जातीला मदत करतो, आम्ही कधी जातीवाद केला का, आमच्या गावा खानदानात जातीवाद केला का? आणि मग विरोध कोणी केला? तुम्हीच केला ना मराठी ओबीसी आरक्षणात येऊ नको म्हणून. आता फक्त बोंबालताय तुम्ही तसं मतदान घेऊ. एकदा मतदान घेतलं निवडून आले की तुम्ही मर- परत मराठ्याच्या छातीवर पाय द्यायला मोकळे झाले. हे तुमचा धंदाच आहे. तुम्ही निवडून आले की मराठ्याच्या छातीवर पाय देणार, फक्त निवडून तर म्हणणार, आमदाराजवळ धरणार मराठ्याची, तुम्ही जिल्हा प्रमुखाजवळ धरणार, तुम्ही मराठ्यांचे पंचायत समिती जिल्हा परिषद जवळ धरणार. पण पंचायत समितीचे जिल्हा परिषदचे असणारे आमचे मराठ्यांचे लोक, जिल्हा प्रमुख असणारे मराठ्यांचे, मराठ्यांचे आमदार माजी आमदार असणारे, त्यांच्या ध्यानात नाही पुढे तुम्हाला बी सामना करायचा मग मराठ्या संघ. तुम्ही आज मराठ्याच्या पोराच्या बाजूने उभा राहायच्या ऐवजी तुम्ही त्यांना उलट शिकवता. काही काही आमदार भाषण करून सांगतात आपल्याला त्यांच्या मताची गरज आहे, पंचायत समिती लढायची, सभापती व्हायचंय. आणि तुम्ही चार जण होता सभापती पंचायत समिती, बाकीचे जात का करोड मारता का तुमच्यासाठी म्हणून हिंडायला लागले तुम्ही, मराठ्याला आव्हान करायला लागले. एक आमदार तर असं भाषण करतोय की दहा टक्के आरक्षण दिलंय आपण त्यांना, तरी मागं तिथंच सगळ्या सोयरीचं मागं तिथं आपण दिलं. दाखवून टिकून ते तू तो टिकून दाखव ना सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी. आता सगळ्याच लोक घेणार आहेत ते.